नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, श्री गुरुदेव सगळ्यांना. तर तुम्हाला पण ठेचा आणि भाकरी खायची आवड असेल तर हा व्हिडिओ नक्कीच बघा. पण मी इथं भाकरी न घेता चपाती घेतलेली आहे, कारण एकटीसाठी भाकरी करायचा खूप कंटाळा येतोय. तर सगळे चपाती खाते. तर तुम्ही बघू शकताय मस्त असा झमझमीत ठेचा खायचा आहे आपल्याला. तर भूक पण जोराची लागलेली असती. महिलांना काम करून करून दमून जातं, प्रत्येक गृहिणी घरातलं काम करून दमून जाते, तेव्हा तिला पटकी झट असं काहीतरी पोटाला करून खायची आवड असते. तर त्यासाठी हा रेसिपी नक्कीच बघा तुम्ही. तर मी तर इथं पटकन अशी झ पटकी झट अशी हिरवी मिरचीचा ठेचा बनवलेला आहे आणि ते आता मी इथं खाल्लेलं आहे. तर तुम्ही बघू शकताय, ही खूप साधी आणि सोप्या पद्धतीची रेसिपी आहे. तर भाकरी एकटीसाठी करायचा कंटाळा तर प्रत्येक भाजीचा येतो, एकटीसाठी काय करायचं म्हणलं की, आणि वेगवेगळ्या पद्धती प्रत्येकाच्या असते. तर मला खूप असं आवडतं की हे ठेचा खायला. तर ही ठेच्याची पद्धत बघा तुम्ही. इथं मी एक तवा घेतलेला आहे लोखंडाचा, त्यामध्ये खूप अशा तिखट नसलेल्या मिरच्या घेतलेल्या आहेत, म्हणजे कमी तिखटाच्या आणि थोड्याशा तिखट असलेल्या पण घेतले, दोन्ही मिक्स मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या खूप बारीक गॅसवर मंद आचेवर असं भाजून घ्यायचं याला. तर तुमच्या पण आवडीनिवडी नक्कीच तुम्ही सांगू शकता कमेंटमध्ये आणि ह्या पद्धतीने करू शकता. तर कुणाला काय काय वेगवेगळ्या पद्धतीचं आवडतं किंवा कुणाला काय खावंसं वाटतं वेगळ्या पद्धतीच्या, तुम्हाला ज्या पद्धतीची मिरची करून पाहिजेल असेल किंवा त्याची हे पाहिजेल असेल, रेसिपी बघायची असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आत्तापर्यंत जसा सपोर्ट केला आहे तसंच इथून पण पुढं सपोर्ट राहू द्या तुमचा. तर ही बारीक असं बारीक गॅसवर आपल्याला ही मिरची भाजून घ्यायची आहे. मिरचीचा ठेचा म्हणलं की ज्यांना ही मिरचीचा ठेचा आवडतो त्यांच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटेल. आणि शक्यतो बघितलं तर मिरचीचा ठेचा हा प्रत्येक महिलांचा फेवरेट असतो किंवा जेंट्स पण खातेत, पण आमच्या घरात कोण खात नाही आहे. त्यामुळं माझ्या घरात माझा मुलगा आणि मीच खाल्लेला आहे आणि बहिणीची मुलगी सुट्टीला आहे, तिला पण खूप आवडतो. तर तिला पण काहीतरी वेगळं टेस्ट आपली गावरान पद्धतीचा हिरवी मिरचीचा ठेचा केला आहे. गावरान पद्धत म्हणजे गावरान पद्धतीच्या कशा असतात, लसूण आणि हिरवी मिरची फक्त वाटून घेतात आणि थोडंसं तेल आणि शेंगदाण्याचं कूट. तर याच्यामध्ये बाकी सगळं यूज केलेलं आहे, पण वेगळं काहीतरी स्पेशल टाकलेलं आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की हा ठेचा कसा झाला आहे. हा थोडासा तिखट आणि आंबट असा ठेचा आहे, तर तुम्ही बघू शकताय. आता इथं मिरच्या खूप अशा छान भाजलेल्या आहेत आणि इथं मी आत्ताच टाकल्या तिखट असलेल्या, थोड्या जास्त तिखट असलेल्या मिरच्या पण ह्याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. आणि ह्या जे लाल लाल मिरच्या आहेत त्या जुन्या आहेत. लाल मिरचीचा पण पूर्ण म्हणजे ज्या हिरव्या मिरच्या पिकतात ना त्याचा पण तुम्ही बनवू शकता ह्याच पद्धतीने. तर छान तेल तेल न टाकता छान बारीक मंद आचेवर ह्या भाजून घ्यायचं आहे.
तर छान पद्धतीने इथं मी भाजून घेत आहे, बघू शकताय तुम्ही. आणि सारखं हलवायचं पण नाही आहे, सारखं हलवलं की आणि मोठ्यावर गॅस केला की लगेच ती मिरची फुटती आणि त्याच्यातलं बी वगैरे आपल्या चेहऱ्यावर किंवा डोळ्यात वगैरे उडून जाण्याची शक्यता असते. तर याच्यामध्ये मी लसणाच्या आठ ते दहा पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि दोन मीडियम साईजचे टोमॅटो इथं थोडेसे मोठ्या आकारात कट करून घेतलेले आहेत पटकन आणि ते पण आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. आता हे टोमॅटो खूप छान असं शिजवीज करून घ्यायचं आहे. टोमॅटोचे टोमॅटो टाकून मिरचीचा ठेचा बनवत आहे मी. तर आता हे बघून वेगळं वाटत असेल किंवा जे कोणी बघत असेल, ज्यांना नवीन वाटत असेल ते म्हणतील टोमॅटोचा ठेचा कसा, तर तुम्ही ट्राय करून बघा आणि व्हिडिओमध्ये सांगा कसा आहे तो. तर टोमॅटो खूप छान असे भाजून घ्यायचे. तुम्ही अर्धे कच्चे टोमॅटो भाजले तर ते ठेचा टेस्टी then taste लागणार नाही आणि मग खाताना दाताखाली आपल्या टोमॅटोच लागणार आहेत पूर्ण. त्यामुळं टोमॅटो खूप छान असं ते पण बारीक गॅसवर छान भाजून घ्यायचे. थोडा वेळ लागतो पण पटकी झट अशी रेसिपी होती ही. समजा आता आपल्याला भूक लागली, एकीकडे आपण चपात्या किंवा भाकरी करत असतो किंवा भात वरण वगैरे करत असतो, ज्या चपात्या किंवा भाकरी केलेला तवा असतो त्यातच आपण दोन तीन मिरच्या आणि एखादा टोमॅटो आणि दोन तीन लसणाच्या पाकळ्या टाकून पटकी झट हे बनवू शकतो. किंवा कधी कधी काय होतं महिलांना की आपल्याला भाजी काय बनवायची, सुक्या भाजीचं कोडं असतं कधी कधी, किंवा कधी कधी वरण भात बनवलं आणि त्याच्याबरोबर हा ठेचा खाल्ला तरी पण पटकी झट ही रेसिपी होऊ शकते ना, कशावर पण खाऊ शकतो अशी ही चटणी आहे आपली. किंवा प्रवासात पण आपण हे दोन चार दिवस राहू शकते ही मिरचीचा ठेचा, खराब होत नाही लवकर. कारण मिरच्या थोड्या ज्या फ्रेश मिरच्या होत्या त्या थोड्या भाजल्या गेल्या नव्हत्या, तर मी इथं असं छान भाजून घेत आहे. त्याला थोडं उलटण्याने दाबून भाजून घ्यायचं, म्हणजे मिरची पूर्ण भाजून घेतली की तुम्हाला हा ठेचा खूप टेस्टी लागतो. अर्ध्या कच्च्या मिरच्या भाजल्या की मग हा मिरचीचा ठेचा तिखट पण लागणार आणि टेस्ट नाही देणार तुम्हाला. तर आता इथं मी दोन ते तीन माप तेल टाकलेलं आहे. तेलात छान असं भाजून घ्यायचं आहे ह्याला आणि त्यानंतर चवीपुरतं मूठ मीठ टाका किंवा टाकू नाही नाही टाकलं तरी पण चालतंय, पण मी इथं थोडंसं मीठ टाकणारच आहे, तुम्ही बघू शकताय. आता ह्याला खूप छान असं मिक्स होईपर्यंत तेल सगळ्या मिरचीला, टोमॅटोला, लसणाला लागेपर्यंत आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. आणि आता पाच ते सात मिनिटासाठी याच्यावर झाकण ठेवायचं आहे, कारण झाकण ठेवल्याने टोमॅटो एकदम छान शिजली जाते आणि मिरची पण थोडीशी शिजली जाते. म्हणजे शिजलेल्या मिरची आणि टोमॅटोमध्ये तेलात छान शिजले गेले की मग त्याचा तिखटपणा सगळा निघून जातो आणि ठेचा खूप छान असा बनतो. तर आता इथं छान असं आपल्याला शि शिजू द्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकताय की मस्त असं टोमॅटो आणि मिरची पण शिजली गेलेली आहे. पण टोमॅटो तरी पण अजून अर्धे कच्चेच वाटले मला, म्हणून मी परत आणि थोडंसं छान असं भाजून घेत आहे.
कारण टोमॅटो थोडेसे मॅश होण्यासारखे झाले की, कारण टोमॅटो कडक होते थोडेसे, त्यामुळे पटकन मॅश होत नाही आहेत. लाल टोमॅटो, जवारी टोमॅटो असतील तर अजून उत्तम. आता हे साधे टोमॅटो होते आपले, जवारी टोमॅटो म्हणजे गावरान टोमॅटो असले की अजून थोडं आंबट छान मिरची होती. आता जे टोमॅटो होते माझ्याकडे तेच मी हे केलेले आहेत. आता इथं मीठ टाकायचं आपल्याला आणि एक जीव होईपर्यंत छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे मीठ हे सगळ्या मिरचीला लागलं पाहिजे. आणि हे लोखंडाच्या तव्यात बनवलं किंवा ॲल्युमिनियमच्या तव्यात बी बनवलं तर छान, पण लोखंडाच्या तव्यातली टेस्ट थोडी वेगळी असती. काही काही लोकांना गावाकडच्या पद्धती लोकांना शक्यतो लोखंडाच्या भांड्यात किंवा तव्यात बनवतात किंवा कढईमध्ये पण बनवतात लोखंडाच्या. तर इथं टोमॅटो मॅश होत आलेले आहेत, बऱ्यापैकी टोमॅटो आपले मॅश झालेले आहेत. थोडंसं न थंड होऊ द्यायचं आपल्याला ही मिरची, आणि थंड झालं की मग आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. अगदीच गरम काढून घेतलं तर बारीक पण होणार नाही आणि उलट मिक्सरचं भांडं पण गरम राहणार आणि त्यामुळं ते थोडं आपल्या मिक्सरला प्रॉब्लेम होऊ शकतो. मग ह्याला थंड होऊ द्यायचं आहे, पंख्याच्या हवेला ठेवा किंवा नॉर्मल असं ठेवलं तरी चालतं. एक पाचच मिनटात ते गार होतं, पाच दहा मिनटात गार झालं की मग ते आपल्याला सगळं मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय मी इथे जेवढं बी त्या तव्यात तेल होतं ते सगळं असं खरडून वगैरे खरडून खरडून पूर्ण तेल घ्यायचं आहे आपल्याला, कारण आपण तेल टाकलेलं होतं बऱ्यापैकी याच्यामध्ये. तर आता ते तेल सगळं याच्यामध्ये घ्यायचं आहे काढून तव्यातलं. आणि याच्यामध्ये आपल्याला तुम्हाला जेवढी मिरची कोथिंबीर पाहिजे तर कोथिंबीर टाकू शकता किंवा नाही पण टाकले तरी चालते, पण मला इथं कोथिंबीर आणि जिरे याच्यामध्ये टाकावं वाटले. मी जिरे ऑलरेडी आधीच टाकलेले होते, जिरे टाका किंवा नाही टाकले तरी चालतं. तर तुम्ही बघू शकताय मी आता इथं ओबडधोबड अशी मी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे आणि ती पण टाकत आहे. कोथिंबीर टाकली की लगेच आपल्याला मीठ टाकून घ्यायचं याच्यामध्ये. कोथिंबीर तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी, किंवा मला मला जेवढी पाहिजे होती तेवढी मी टाकली, तुम्हाला जेवढं पाहिजे ते तुम्ही टाकू शकता तेवढीच. तर बघा मस्त असा हा मिरचीचा ठेचा होणार आहे, बघता क्षणी तोंडाला पाणी सुटणार आहे प्रत्येकाच्या. तर छान असा आता याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकत आहे. कोथिंबीर टोमॅटो कोण टाकत नाही हिरवी मिरचीच्या ठेच्यामध्ये, त्यामुळे तर मी टोमॅटो हिरवी मिरची ठेचा असं टाकणार आहे किंवा असं टाकलेलं आहे. बघू शकता ओबडधोबड आपली इथं मिरची वाटून झालेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला जेवढे गरज आहे तेवढेच शेंगदाण्याचं कूट टाकायचं, जेवढं पाहिजे तेवढं. तर मी इथं चमच्याने वगैरे घेतलेलं नाही, मी नेहमी मोजून मापून घेत नाही, जेवढं आपल्याला पाहिजे ते अंदाजेच घेत असते, कारण मोजून मापून केलं की लक्ष्मी बरकत देत नाही म्हणते. तर मी पहिल्यापासून कधीही मोजून काही बनवत नाही, अंदाजेच असतं. तर तुम्ही बघू शकता इथं मी असं वाटून घेतलेलं आहे हे.
बघा मस्त अशी खूप अशी गाळ पण केली नाही, म्हणजे एकदम अशी बा बारीक पण केली नाही आणि लई मोठी पण ठेवली नाही, भरड भरडच थोडीशी ठेवलेली आहे आणि खूप छान असा आपला मिरचीचा ठेचा झालेला आहे. चला तर मग विचार काय करताय, तुम्ही पण बनवायला घ्या आणि पटकन मैत्रिणी आपल्या मैत्रिणींना पटकन आपल्याला भूक लागली की प्रत्येकजण हे बनवून खाऊ शकता अशी ही आहे. आणि कोथिंबीर ह्याच्यावर डेकोरेट केलेली मी एक एक पानं तोडून. तर चला मग लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि बेल आयकॉनचं बटन दाबा आणि आपले व्हिडिओ कसे असते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजून एक सांगायचं होतं की कुठून बघताय हे पण थोडं सांगितलं तर बरं होईल. बरेच जणांच्या काही काही लग्नाच्या व्हिडिओमध्ये वगैरे कमेंट आलेत, पण तुम्ही कुठून कमेंट केलेत किंवा कुठून तुम्ही बघताय हे पण सांगितलं तर थोडं मनाला समाधान वाटेल. तर तुमचा सपोर्ट असंच राहू द्या आणि आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी परत एकदा आपल्या चॅनलला सबस्क्राईबर करा. आणि आता इथून पुढं सासरची गोष्ट किंवा सासरच्यांबद्दल गोष्ट अशी एक आपली स्टोरी येणार आहे. तर चला भेटू पुढच्या.